City News, वसा जनसेवेचा.
प्रजासत्ताक दिनाच्या 74व्या वर्धापन दिनानिमित्त पालकमंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या हस्ते शुक्रवारी दिनांक 26 जानेवारी रोजी सकाळी 9:15 वाजता पोलीस कवायत मैदान येथे ध्वजवंदन करण्यात आले. यावेळी नागरिक, शाळा, कॉलेजचे विद्यार्थी तसेच प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वळसे पाटील हे 26 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजता शासकीय विश्राम भवन येथून निघून 9:15 वाजता भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त पोलीस कवायत मैदानावर आले. त्यांच्या हस्ते राष्ट्रध्वज वंदन करून राष्ट्रगीत गाण्यात आले. त्यानंतर पालकमंत्री वळसे पाटील यांनी आपल्या भाषणाला सुरुवात केली. यावेळी आमदार संजय गायकवाड, जिल्हाधिकारी किरण पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी भाग्यश्री विस्पुते, जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने, अप्पर पोलीस अधीक्षक महामुनी यांच्यासह आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा पिढीने व्यसनमुक्तीचा संकल्प घ्यावा, तसेच स्वच्छता, वैयक्तिक शौचालय, वसुंधरा आणि जलसंवर्धनाची कामे हाती घ्यावीत. ग्रामीण आणि शहरी भागात घनता असलेल्या गावामध्ये सार्वजनिक स्वच्छतेचा प्रश्न मोठा आहे. लोकसहभागाद्वारे या समस्येवर मात करणं शक्य आहे. स्वच्छ भारत मिशन, नागरोत्थान, दलित वस्ती सुधार, तांडावस्ती, सार्वजनिक आरोग्य, मानव विकास, जनसुविधासाठी निधी उपलब्ध करून दिला आहे. जिल्ह्यासाठी पाणी टंचाई निवारण, दुष्काळ व्यवस्थापन, मनरेगा सामूहिक कामाचा लाभ घेण्याचं आवाहन पाटील यांनी केलंय. ध्वजवंदनानंतर पालकमंत्री पाटील यांनी परेडचं निरीक्षण केलं. त्यांच्या हस्ते पोलीस क्रीडा, भूजल सर्वेक्षण, नगरपालिका, जिल्हा उद्योग केंद्र, जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय, जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच योजनांचा लाभ प्रदान करण्यात आला. महसूल पोलीस विभागाला देण्यात आलेली वाहने सुपूर्द करण्यात आली. यावेळी आत्मनिर्भर भारत, विकसित भारताची शपथ घेण्यात आली. विविध विभागांनी माहिती देणारे चित्ररथ सादर केले. शालेय विद्यार्थ्यांनी कवायती सादर केल्या. City News Buldana.